नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपविद्यापीठ धाराशिव येथे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत कार्यक्रम. महामार्ग पोलीस व सर्वज्ञ प्रकाशन संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन, वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र धाराशिव व सर्वज्ञ प्रकाशन संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 21 जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपपरिसर धाराशिव येथे वाहतूक नियमनाबाबत मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर राहुल खोब्रागडे, विभाग प्रमुख सूक्ष्मजीवशास्त्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपपरिसर धाराशिव, प्रमुख मार्गदर्शक वसंत पाटील, संचालक सर्वज्ञ प्रकाशन संस्था पुणे, प्रमुख उपस्थिती उदयसिंह रामराव पाटील, प्राथमिक पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद धाराशिव, प्रमुख पाहुणे MG Shaikh, motor वाहन निरीक्षक, RTO कार्यालय धाराशिव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बेंद्रे, शहर वाहतूक शाखा धाराशिव हजर होते. या कार्यक्रमामध्ये निशिकांत शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र धाराशिव यांनी वाहतूक नियमनाबाबत उपस्थिती विद्यार्थी यांना सखोल मार्गदर्शन केलंय. तसेच प्रमुख मार्गदर्शक वसंत पाटील यांनी वाहतुकीची शिस्त कशी पाळावी याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलंय. सदर कार्यक्रमांमध्ये उदयसिंह पाटील यांचा बोलक्या बाहुल्या कार्यक्रम हा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. त्याचं कारण असं की त्यांनी सदर बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून उपस्थित विद्यार्थी यांना वाहतूक नियमनाबाबत प्रचार व प्रसार करून विद्यार्थ्यांची मने जिंकली आहे. त्यानंतर उपस्थित विद्यार्थी यांना रस्ता सुरक्षाबाबत प्रतिज्ञा देण्यात आली. सदरचा कार्यक्रम हा निशिकांत शिंदे, पोलीस निरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग पोलीस केंद्र धाराशिव येथील पोलीस अंमलदार अमोल खराडे, बालाजी तोडकर, संतोष वाडकर, अमोल कलशेट्टी, प्रवीण खटके, दत्ता यादव, कुणाल दहीहंडी, प्रशांत म्हैत्रे, अमर माळी, किशोर हरभरे यांनी पूर्ण केला. या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी, परंडा. Mobile number 9604402573. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.